नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani Newsमध्ये स्वागत करतो. आज अजितदादा पवार यांची जाहीर सभा संपन्न झालेली आहे आणि महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्वच उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते. वार्ड क्रमांक 16चे उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते भरघोस मताने विजय येणार असं दादांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत उमेदवार आहेत, काय सांगतात आपण?
नमस्कार, माझं नाव स्नेहल अशोक पवार. मी प्रभाग क्रमांक 16 ब कडून उमेदवारी लढवत आहे. मी सर्वांना अशी विनंती करते की येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये सर्वांनी आशीर्वादरूपी मला मत द्यावे व त्यानंतर जी निवडणूक होईल त्यानंतर आम्ही सर्व विकास समाजांचा फक्त रस्ते नाले या प्रश्नांवरच नाही तर त्यांच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष देऊ. रस्ते, नाले, पुन्हा घंटागाडी इत्यादी प्रश्नांवर आम्ही विचार करू व त्यांच्या सर्व प्रश्नांचे निराकरण करू. धन्यवाद.
मी रेखा विनोद कोनकुटे, वार्ड 16 मधून आहे. मी अ मध्ये. आणि आमचं असं निदर्शनास आलं, जेव्हा आम्ही प्रचार करायलो, प्रत्येक जनतेला जाऊन, महिलांना जाऊन भेटायलो, तर लाडक्या बहिणीचा त्यामध्ये आम्हाला भरपूर रिस्पॉन्स आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणी अजितदादा यांच्यावरती भरपूर खुश आहेत. त्यांचं मत हे आपलं राष्ट्रवादीला कन्फर्म आहे असं मला तर वाटतं.
चला.
मेरा सिर्फ ये कहना है कि मैं प्रभाग क्रमांक 16 से, प्रभाग क्रमांक 16 क गट से रुकनपुर से खड़ा हूँ और मैं सिर्फ ये कहना चाहता हूँ, मैं किसी पे लांछन या टीका नहीं करनी है. मुझे ये बोलना नहीं है कि इसने ये नहीं किया, इसने वो नहीं किया, लेकिन मैं बोल रहा हूँ कि अगर जनता ने मेरे को अपने आशीर्वाद के साथ मुझे मतदान से जिताया तो मैं जिन्हें अभी तक जो काम नहीं करा उससे अच्छा काम करके दिखाऊंगा.
धन्यवाद.
2026 प्रभाग क्रमांक 16मधून काही नवीन उमेदवार उभे आहेत.
हो भैया.
त्यांनी परभणीवासियांनी प्रभाग क्रमांक 16मधील जो सभासद आहेत त्यांना वार्डमधील सर्व नागरिकांनी भरघोस मत देऊन त्यांना विजयी करावा, कारण हा पॅनल आहे नवीन उमेदवाराचा. त्यामुळे नवीन उमेदवारांना तुम्ही एक वेळेस संधी द्या. परभणीचा विकास हा सर्वांगीण करू ह्या सर्वांना विनंती करतो.
धन्यवाद सर.
घ्यायचा आहे. परभणी शहरात महानगरपालिकेच्या वतीनं स्वतःचं मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे आपल्याला निर्माण करावं लागेल. वैद्यकीय शिक्षण खात्याची जबाबदारी आपले सहकारी राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफांच्याकडे आहे.
त्याच्यामध्ये मी मुश्रीफ साहेबांना सांगेन, ते म्हणतील दादा निधी द्या, निधी मी देईन, कारण माझ्या परभणीमधले आरोग्य चांगलं परभणीकरांचं राहण्याकरता त्यांना दुसऱ्या कुठल्या शहरामध्ये जाऊन उपचार करणं हे कधी कधी महागाचं पडतं, परवडत नाही, ऐपत नसते आणि त्यामुळं इथल्याही वर्गाला किफायतशीर दरामध्ये, वेगवेगळ्या गरीब वर्गाला तर मोफत दरामध्ये अशा पद्धतीनं मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आपण निर्माण करून त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा द्यायच्या. माझ्या आता
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.